Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
nilesh ghaiwal यांनी डिसेंबर दोन हजार एकोणीस, आपण थोडा जो काळ आहे तो समजून घेतला पाहिजे. डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी फोर्ज डॉक्युमेंटच्या आधारे पासपोर्टसाठी अर्ज केला. त्याला पासपोर्ट हा जो इश्यू केला गेला तो मॅन्डेटेड प्रोसिजरच्या प्रमाणे subject to police verification report, म्हणजे आपल्याला पासपोर्ट हा subject to police verification report मिळतो. हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे जेव्हा रिजनल पासपोर्ट ऑफिसने मागून घेतला तेव्हा अहिल्यानगर, आपण परत एकदा अहिल्यानगर पोलीसने हा पंधरा जानेवारी दोन हजार वीस, मी तारीख परत रिपीट करतो, पंधरा जानेवारी दोन हजार वीस ला सबमिट केला. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की nilesh ghaiwal हा कोथरूड Pune रहिवासी आहे, परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहिवासी आहे. परत एकदा सांगतो की सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये पंधरा एक दोन हजार वीस रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. आता हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की nilesh ghaiwal यांच्यावरती MCOCA, murder, attempt to murder, fire arms असे पंधरापेक्षा जास्त सिरियस ऑफेन्सेस हे नोंद केले गेले. आणि त्यामुळे जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट देतं तेव्हा त्याच्यामध्ये काय नमूद झालंय, तर हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे तो आपल्याला सगळ्यांना पाठवण्यात येईल. File number P N one zero six four four seven five eight five two eight one nine हा जो सबमिट झाला पंधरा एक दोन हजार वीसला, त्याच्यामध्ये असं क्लिअरली म्हटलंय की is the applicant, म्हणजे Nilesh Bansilal Ghaiwal, is the applicant facing any criminal charges in any court? त्याचं टिकमार्क केलंय नो, ते इथं सगळं मार्क केलंय, कुठलाही क्रिमिनल चार्ज नाही. दुसरा, are there any pending warrant for appearance or has any warrant of arrest of applicant been issued by any court? त्याच्यावरती लिहिलंय नो.
Has any court made any prohibiting the departure of applicant from India? त्याच्यावरती लिहिलंय नो. म्हणजे हे कशात लिहिलंय? पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट जो दाखल केला पंधरा एक दोन हजार वीस मध्ये. आता मुळामध्ये एक तर nilesh ghaiwal यांनी जो पत्ता नोंदवलाय तो बनावट आहे, तो फेक आहे, तो नॉन एक्झिस्टंट आहे, हे त्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये नमूदच केलेलं आहे. म्हणजे काय नमूद केलंय? ज्यांच्यावर गुन्हे आहेत, पंधरा सिरियस गुन्हे आहेत, त्यांचा गुन्हा कुठला आहे? झिरो, कुठलाच गुन्हा नाही. आणि जो खरा पत्ता आहे तो फेक पत्ता, तिथं फेक पत्ता हे सुद्धा तिथे नमूद केलं गेलं नाही. त्याच्यानंतर त्या अहवालामध्ये शेवटचा एक कॉलम असतो ज्याच्यामध्ये based on the above police verification report is, त्यात लिहिलं त्यांनी नॉन क्लिअर बरं का, पण नॉन क्लिअर लिहिलंय त्यांनी तिकडे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखवलेला नाही, खोटा पत्ता हा नमूद केला आहे. ह्याचा अर्थ हे सिद्ध होतं की कुठेतरी हा जो काही रिपोर्ट आहे हा कुठल्या तर दबावाखाली केला गेला. आता आपल्याला साधारणतः माहिती की जानेवारी दोन हजार वीस मध्ये nilesh ghaiwal ज्यांचा रहिवासी पत्ता सोनेगाव जामखेड, परत सांगतो जामखेड, तिथले तत्कालीन आमदार कोण होते? त्यावेळेला तत्कालीन राज्याचे गृहमंत्री हे कोण होते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हे कोण होते? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे हा जो मूळ डॉक्युमेंट आहे पासपोर्ट, त्याच्यासाठी लागणारा हा मॅलिफाईड जो व्हेरिफिकेशन रिपोर्ट हा पंधरा एक दोन हजार वीस रोजी अहिल्यानगर पोलीस यांनी जो दाखल केला आहे, याची सखोल चौकशी ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी ही आमची पहिली म्हणजे मागणी आहे.
आता याच्यामध्ये सिद्धार्थ भाऊंनी काय काय गोष्टी सांगितल्या? त्यांनी सांगितलं की माझ्या काळात, म्हणजे महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे पासपोर्ट निघालं. एक तर त्यांनी समजून घेतलं पाहिजे, नाही तर काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरचे जे एस पी आहे त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. ती प्रेस कॉन्फरन्स आपण ऐकली तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी म्हणजे एस पी साहेबांनी, होम डिपार्टमेंटचे एस पी असतात, कदाचित सिद्धार्थ भाऊंना ते माहीत नसावं, त्यांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे, जेव्हा आम्ही लोकेशन व्हेरिफिकेशनला गेलो, व्यक्ती व्हेरिफिकेशनला गेलो, ज्या पत्त्यावर आम्ही गेलो त्या पत्त्यावर ती व्यक्ती म्हणजे nilesh ghaiwal ही आम्हाला आढळली नाही, असं स्पेसिफिकली तिथं दिलेलं आहे आणि ते रिपोर्ट सुद्धा झालेला आहे. मग हा रिपोर्ट कुठे गेला? तर हा रिपोर्ट गेला पासपोर्ट ऑफिसमध्ये. पासपोर्ट ऑफिस हे कोणाच्या अंतर्गत असतं?
सिद्धार्थ भाऊ, हे पासपोर्ट ऑफिस विदेश मंत्रालयाच्या अंतर्गत येतं. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत केंद्र सरकार कुणाचं आहे? हे भाजपचं सरकार आहे. अप्रत्यक्षपणे तुम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करत आहात की जयशंकर साहेब जे विदेश मंत्रालयामध्ये दोन हजार चौदा पासून आहेत ते योग्य पद्धतीने काम करत नाहीत, त्यांचा विभाग भ्रष्ट आहे, गुन्ह्यांना समर्थन करणारा त्यांचा विभाग आहे, त्यांचे अधिकारी मॅनेज होऊ शकतात. म्हणजे कुठं ना कुठंतरी भाजपचं केंद्र सरकारवरच तुम्ही तिथं ताशिरे ओढले असं आपल्याला तिथं सांगावं लागेल. त्याच्याच बरोबर पत्ता कुठला आहे? तुम्ही बोलला जामखेडचा आहे. कृपा करून जरा नीट वाचा, तो अहिल्यानगर शहराचा पत्ता आहे आणि मी कर्जत जामखेडचा आमदार आहे. मी अहिल्यानगर शहराचा आमदार नाही. कोण आमदार आहे हे तुम्ही तुमच्या लेवलला तिथं बघावं. त्याच्याच बरोबर तुम्ही सुद्धा युकेला गेला असाल, अमेरिकेला गेला असाल, बऱ्याच ठिकाणी गेला असाल. व्हिसा काढत असताना एक तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यावं लागतं, इन्कम टॅक्सचे रिटर्न द्यावे लागतात, बरेच इतर काय डॉक्युमेंटेशन हे द्यावं लागतं, त्यातले काय डॉक्युमेंटेशन हे सरकारकडे द्यावं लागतं. हे महाशय nilesh ghaiwal हे नेत्यांच्या जवळचे जे गुंड प्रवृत्तीचे नाही तर गुंड व्यक्ती आहेत, यांनी व्हिसा व्हेरिफिकेशन नाही तर व्हिसा घेत असताना कॅरेक्टर सर्टिफिकेशन हे झालं असेल तर गेल्या काही महिन्यांमध्ये झालेलं आहे. आणि गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार आहे तर हे भाजपचं सरकार आहे. त्यामुळे पंधरा मिनिटाची त्यांची म्हणजे शिरोळे भाऊंची पत्रकार परिषद ही आपण सर्वांनी ऐकली. मराठी पत्रकारांचे मी आभार व्यक्त करतो, योग्य असे प्रश्न त्यांनी विचारले. बरेच प्रश्न विचारल्यानंतर सिद्धार्थ भाऊ जे अर्धवट माहितीवर त्यांच्या नेत्यांनी त्यांना दिलेला जो कागद होता त्या कागदाचा अभ्यास करून, विषयाचा अभ्यास न करता फक्त कागदावर काय लिहिलं याचा अंदाज घेत तिथं त्यांनी पत्रकार परिषद घेतली. आठ मिनिटं जे प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारले त्याच्यावर दुर्दैवाने त्यांना उत्तर देता आलेलं नाही. मी सिद्धार्थ भाऊ शिरोळेंना हा कागद दाखवतो. हे आहे कोर्टाचा एक निर्णय. हा कोर्टाचा निर्णय कधीचा आहे? दोन हजार सतराचा आहे. निकाल तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार सतरा. दोन हजार सतराला शिरो शिरोळे भाऊ कोणाचं सरकार होतं? तर भाजपचं सरकार होतं. होम मिनिस्टर कोण होते? देवेंद्र फडणवीस साहेब होते. आता होम मिनिस्टर कोण आहेत? देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
त्यावेळेस दोन हजार सतराला हे कॅबिनेट मंत्री तुमच्या मंत्रा मंत्रालयामध्ये नाही तर तुमच्या मंत्री समितीमध्ये कॅबिनेट मंत्री एक होते, ते कोण होते तर राम शिंदे सर होते. दोन हजार सतराला राम शिंदे सर हे कॅबिनेट मंत्री होते आणि त्याच्या आधी ते कुठल्या विभागाचे मंत्री होते तर राज्य गृह खात्याचे ते राज्यमंत्री होते. आता या निकालामध्ये आपण जर वाचलं तर याच्यामध्ये स्पेसिफिकली दिलंय की पोलीस विभागाला निलेश घायवळच्या विरोधात पुरावे देता आले नाही, जे दिले ते अपुरे होते आणि पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलं म्हणून त्यांना जो मोका लागला होता, जे तडीपार झाले होते, त्याच्यातून त्यांना सोडण्यात आलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि राम शिंदे हे सत्तेत असताना त्यांना निर्दोष मुक्तता ही मिळाली होती. दोन हजार सतराला तर मी कर्जत जामखेडचा विचार सुद्धा करत नव्हतो, मी आमदारकीचा सुद्धा विचार करत नव्हतो, कदाचित मी फक्त जिल्हा परिषद सदस्य झाला असेल. मग याच्यात तुमच्या काळातच तुम्ही त्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या मदतीने कोर्टात पुरावा न देता निलेश घायवळला तिथं तुम्ही मदत केली आणि मग तिथून जी तुमची मदत सुरू झाली ती नंतर पार ती मदत अधिवेशनामध्ये त्यांना घेऊन जाण्यापर्यंत, मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटवण्यापर्यंत, ज्याच्यामध्ये तुम्ही जर गेलं बघितलं, एक तर तुमच्या प्रचारामध्ये ते दिसतात आपल्याला, त्याच्याबरोबर अनेक व्हिडिओ आहेत, फार तुम्ही मंत्रालयामध्ये त्यांच्या बंधूंना घेऊन बसला होता, अजून तुम्ही खोलामध्ये तिथं गेलात तर तिथे तुम्ही फार त्यांना त्यावेळेसचे जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना तिथं तुम्ही त्यांना भेटवलं. काही लोक म्हणतील अरे फोटो काय दाखवतो, तुझे सुद्धा फोटो आहेत. मंदिराच्या बाहेर सहजपणे एखादा फोटो काढला, सामाजिक कार्यक्रमामध्ये तोंडावर पट्टी असताना अशी एक व्यक्ती म्हणजे माझी आई, ज्याला राजकारण कळत नाही, नाहीतर राजकारणात ती लक्ष देत नाही, तिथं तिचा व्हिडिओ दाखवून तुम्ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे की मी पाठबळ देतो? अहो हे जर सगळे फोटो बघितले तर मंत्रालयातले फोटो आहेत. मंत्रालयात गरीबाला जाता येत नाही, साध्या लोकांना जाता येत नाही, अधिवेशनामध्ये सुद्धा जाता येत नाही, त्याला तिथं परवानगी लागते, सपोर्ट लागतो. आणि ही व्यक्ती ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, ही व्यक्ती सहजपणे तुमच्या काळामध्ये तुमच्या सरकारमध्ये जर मंत्रालयात जात असेल तर त्याला पाठबळ आणि पाठिंबा सत्तेतल्या लोकांचा असल्याशिवाय ते काहीच करू शकत नाही. आणि माझं ठाम मत आहे, आणि मी ह्याच्यात राजकारण करत नाही, राम शिंदे सरांनी जे सभापती आहेत त्यांनीच निलेश घायवळला ही मदत केली. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सचिन घायवळ ज्यांना तिथं बंदुकीचं लायसन्स द्यायचं होतं त्यासाठी सुद्धा फोन आणि प्रेशर हे राम शिंदे सरांनीच केलं.